वा, छान जमलाय की गो.
थोडा बसका झालाय, पण ठीक आहे, जमला आहे. थ्री चीअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. गणपती काही दिवसांवर आले आणि गणपती म्हटलं की उकडीचे मोदक हे आलेच. उकडीचे मोदक सगळ्यांना येतात असं नाही, त्यासाठी आता काही जण कार्यशाळा अटेंड करायला लागले. पुण्यात खूप कार्यशाळा आहेत, पण मी आले सायली पानसे यांच्याकडे. सायली गेल्या कित्येक वर्षापासून उकडीचे मोदक शिकवते. बरं, मला प्रश्न पडला की आपल्या घरात आई आजी असताना कार्यशाळा का करायची, त्यांच्याकडनं आपण का नाही मोदक शिकू शकत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी सायलीला विचारणार आहे आणि तिच्या कार्यशाळेचा अनुभवही मी घेणार आहे. सो सायलीला भेटूया आणि तिची कार्यशाळाही बघूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. थ्री चीअर्सच्या चॅनलमध्ये सायली, तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you so much Bhakti.
खरं तर मी आज तुझ्या घरी आले Modak शिकायला, मलाही शिकायचे Modak. मला प्रश्न पडला, का ही गरज आहे लोकांना Modak शिकण्याची?
खरं सांगू का, माझी आई किंवा आजी जेव्हा करायच्या तेव्हा पण माझं लक्ष शेवटचा Modak करण्यात किंवा नुसतं सारण भरून देण्यात, नुसती पारी करण्यात, असं फार काही जबाबदारीने केलं जायचं नाही.
हो हो
किंवा नंतर असं होतं की सासूबाईंसमोर करताना एक प्रकारचं दडपण येऊ शकतं.
बरोबर.
अजून एक पॉइंट मला असं वाटतं, आपल्या वयाच्या मैत्रिणींबरोबर करताना हसत खेळत गप्पा मारत Modak करण्यात एक वेगळाच आनंद असतो.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटलं की Modak कार्यशाळा घ्यावी आणि त्याला प्रतिसादही चांगला मिळाला.
ओके, सो तुझ्या Modak कार्यशाळेविषयी मला आणखीन ऐकायला आवडेल.
आता मी दोन महिने साधारण आधीपासून ही कार्यशाळा सुरू करते.
अच्छा.
ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने ही कार्यशाळा घेते.
ओके.
ऑनलाईनचे चार्जेस पाचशे रुपये आहेत आणि ऑफलाईन कार्यशाळेसाठी सहाशे रुपये घेते.
ओके.
त्यात फक्त तुम्हाला रिकामा डबा घेऊन यावा लागतो, अर्थात तुम्ही केलेले Modak घरी घेऊन जाण्यासाठी. तर बाकी तर सगळं आपण मोदकाची उकड काढण्यापासनं किंवा उकड करण्यासाठी कुठला तांदूळ वापरायचा तिथपासनं ते Modak अगदी स्टीम करून इथे तुम्हाला गरमागरम Modak खायलाही मिळतात, त्याचाही आनंद घेता येतो.
हो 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 हो
सो ते सगळंच मी कार्यशाळेमध्ये कव्हर करत असते.
ओके.
आज आता तू आली आहेस, खरं तर आजची माझी ही शेवटची बॅच आहे.
हो.
पण झालंय असं की मागच्या वर्षी काहींनी मला उलट विचारलं की गणपतीच्या त्या धामधुमीत नाही करता नंतर शांतपणे Modak शिकता येतील का, तर त्यांच्या आग्रहास्तव मी एक बॅच घेतली होती अनंत चतुर्दशीला.
अच्छा,
तर असं माझा करायचा विचार आहे, तर बघूया. किंवा वर्षभर सुद्धा जर कोणाला शिकायची इच्छा असेल तर मी नक्कीच बॅच घेईन, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. सो वर्षभर तुम्हाला तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे सायलीकडनं Modak शिकता येणार आहेत. या कार्यशाळेचा नक्की लाभ घ्या. मी स्वतः आत्ता Modak शिकते आणि तुम्हाला सांगते मला कसं वाटलं ते आणि इतर विद्यार्थ्यांना कसं वाटलं हेही आपण बघूया.
आणि अजून एक तुला सांगायचं म्हणजे हा व्हॉट्सअप ग्रुप झाला, कार्यशाळा झाली म्हणजे सगळं संपलं असं नाही बरं का. तर मी वर्षभर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारच आहे. तुम्हाला काहीही शंका असतील तरी तुम्ही मला पर्सनलला मेसेज करू शकता, फोन करू शकता. सो फोटो बघूनही काही वेळा मी काय त्याच्यात प्रॉब्लेम हे नक्की सांगू शकते.
नक्की. येस. सो कार्यशाळा बघूया.
सो पाणी खळखळ उकळायचं चांगलं, किंचित चवीपुरतं मीठ घालतोय आपण. आणि मी म्हणलं तसं मी सगळं वापरून बघितलंय, तेल, तूप, लोणी. मला सगळ्यात चांगला अनुभव तेलाचा आहे. ते आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करा. आणि अक्षरशः एका वाटीला एवढं चमचा तेल खूप होतो, कमी झालं तरी चालेल, जास्ती घालू नका.
हं, हं. बरोबर.
ठीक आहे. सो हे तेल घालते. आता हे अगदीच एक वाटीचं असल्यामुळे लगेच पाणी उकळलंय. सो मी गॅस बारीक करते आणि ही पिठी मिक्स करते. ठीक आहे. आता कुठे चूक होते ते सांगते. ही पिठी फक्त ढवळायची आपल्याला, आणि मी दाखवते परत तुमच्या इथे येऊन.
हं.
त्याच्यात पण तूप घालायचं का नाही, कारण हे पारंपरिक सगळे सारण तर आपण बऱ्याच गोष्टींसाठी करतो.
हं, आता एका वाटी तांदळाच्या पिठीला एक वाटी सारण घेतलं का?
हो बरोबर. आणि अर्धी वाटी गूळ.
अर्धी वाटी.
सो ह्याला तूप घालणं हे सगळे आपल्या आवडीचा भाग आहे. खरं सांगायचं तर तुपाची गरज नसते, कारण खोबऱ्याला स्वतःचा स्निग्धपणा असतो, तो तेवढा पुरतो.
हं, हं.
सो गूळ कुठला घ्यायचा मी म्हणलं तसं हे आवडीवर आहे, पण आता त्याच्यात पण सांगते, आत्ताच्या हवेला तुम्ही नॉर्मल गूळ आणलात तरी थोडंसं मॉइश्चर असतं, आणि गणपती सीझन म्हणजे हा पावसाळ्यातलाच असतो. सो तितपत मॉइश्चर असणं ठीक आहे, नाहीतर गूळ खरं तर खसखशीत चिरता आला पाहिजे किंवा किसला गेला पाहिजे. जर तो चिकट चिकट असेल, तुम्ही सारण कितीही चांगल्या पद्धतीने केलं तरी ते रबरासारखं होतं, किंवा होतं कडक असं आतमध्ये सारणाचा खडा आणि बाजूने उकड, म्हणून ते बरोबर लागत नाही.
जर आपल्याला एकवीस Modak करायचे असतील तर जसं तुम्ही आता एक वाटीचं एक वाटीमध्ये पाच Modak होतात, तर मग एकवीस Modak करायचे असतील तर मग काय फाय पर्सेंट फाय टाइम्स वाढवायचे, फाय टू सिक्स टाइम्स,
हा बरोबर बरोबर. मग तेवढ्या चार प्रमाणात घ्यायचं, चार वाट्या. हो म्हणजे हा, कारण कसं आहे, मी पाच म्हणलं म्हणजे प्रत्येकाचा साईज छोटा मोठा हे होऊ शकतो.
छोटा मोठा असू शकतो.
सो पाच ते चार होतील किंवा सात होतील.
चार ते पाच.
सो तुम्ही काय करताय त्याच्याप्रमाणे. सो पाच घेतले तर चार तीन चार जास्ती होतील. कोरडं केलं तर ते गार झाल्यानंतर खडे होतात. सो हे गार झाल्यानंतर व्यवस्थित नॉर्मल होणार आहे, कोरडं होणार आहे. आणि इन केस असं कधी झालं की कोरडं झालंय बाबा सारण खूप, तर तुम्ही ते मिक्सरमधनं काढा, म्हणजे सगळं सारखं होतं आणि सारखं पसरतं.
छान झालं, मस्त. हं. काय काय झालं,
हा, सो मी म्हटलं तसं की मी वाटी करण्यावरतीच भर देणार आहे. नाही जमलं तर लाटून पण दाखवते.
ओके.
पण जस्ट प्रेस करतो तेवढाच खड्डा केलाय, मागपर्यंत दाबलं नाहीये, कारण नाहीतर हे पातळ होईल, ह्याच्यातनं सारण पाणी बाहेर येणार आहे. सो डाव्या हाताचा अंगठा फक्त मी अँकर सारखा सपोर्ट म्हणून वापरणार आहे, त्याने प्रेस करायचं नाहीये. की पंटीसारखा आकार होतोय, त्यांनी झाली ऑलरेडी तयारी त्यांची. Very good. ठीक आहे. सो परत दाखवते की मध्ये पासून वरपर्यंत डाव्या हाताच्या अंगठ्याने दाबायचं नाहीये. रिपीट करायचे, वरपासून खालपर्यंत मोदकाला पिंच करायचे. ठीक आहे, फिरवायचं, परत पिंच करायचं. कमी जागा राहते.
हम्म.
सो सगळे या स्टेप पर्यंत सुंदर
हे बघा तुझ्यामुळे एवढं तरी असं झालं.
छान. ही उकड तोंडात येते आणि तेच चांगलं नाही, आपल्याला सारणाची चव लागली पाहिजे. सो ते फिरवूनच काढायचे. काहीही वेगळं नाहीये, ह्याला पण तुम्हाला सेम करायचंय की इथे सेंटरला हे बोट ठेवायचं आणि सेम टेक्निकने कळी करायची वरपासून खालपर्यंत. जास्त जाड वाटतंय. हा, मी तुला हातात घेऊन दाखवते की किती पातळ मगाशी म्हणलं तसं.
हां. हो.
आत्ता तुला वजन लागतंय.
लावू त्याला.
हा, आता हे पातळ केल्यावर
किती शॉर्ट झाला.
त्रास देऊ नकोस त्याला, नाहीतर तुला
दिसतंय.
पण तुला हे साईडनी भोग पाडायचं कळलं का?
आजीकडे ठेवून ये.
पहिल्यांदाच Modak अटेम्प्ट केले.
सो आता
कायम मनात भीतीच होती की आपल्याला उकड जमेल का किंवा पारी जमेल का, पण खूप छान वाटतंय कारण जमलेत थोडे, म्हणजे हा असा छान आकार आलाय.
आता ना हे घेऊन तिरकं प्रेस करायचं, हे जे बाहेर आले ते वरती प्रेस करायचं, परत हे जे प्रेस करायचं.
हो हो, तर तुम्ही पण Modak शिकलात.
हा, बरोबर जमलं.
हो,
हे यांनी केलेले Modak.
येस, करेक्ट.
बायकोच्या कृपेने मी पण काहीतरी ट्राय करतोय. मला Modak तितकेसे छान जमले नाहीत, पण मला वर्कशॉपमध्ये खूप मज्जा आली.
फक्त जवळ जवळ केलंस तर नाजूक होईल अजून. व्हेरी गुड,
सायलीताईंचे खूप आभार, आमच्याबरोबर मैत्रा पण आली आहे शिकायला Modak.
मस्त मस्त मस्त.
हो हो, ती छान Modak करते.
आणि
आता फक्त काय सांगू, सारण किंचित जास्ती झालंय, पण समजलं तुला.
मी मैत्रा. मी आई बाबांसोबत.
तिला सारण द्या ना थोडं करू दे.
घे ना.
आणि छान केलेस तू Modak. या गणपतीला करणारच Modak?
त्यामुळे सहकुटुंब सहपरिवार आम्ही आज Modak शिकलेलो आहोत. Thank you so much.
हाय, माझं नाव ऐश्वर्या. मी आज सायलीताईंकडे आलेले Modak शिकण्यासाठी. त्यांनी खूप छान पद्धतीने Modak शिकवले आहेत आणि एक Modak खायची आवड होती म्हणून मी इथे आज शिकायला आली आहे, पण त्यांनी खूप छान Modak शिकवले.
हॅलो, मी स्नेहा घारपुरे. गणपती उत्सवामध्ये गणपतीचा सगळं नैवेद्य करून किंवा गौरीचा सगळं नैवेद्य करून त्यासोबत बऱ्यापैकी स्पीडनी Modak करता यावेत आणि ते चांगले व्हावेत ह्यासाठी मला ॲक्च्युली शिकायचं होतं की काही ट्रिक्स आणि कसं करतात किंवा काय. जसं सायली पानसे मॅमनी खूप छान शिकवले, मला त्याचा खूप फायदा झाला असं वाटतंय, कारण जे काही चार पाच Modak मी ट्राय केले त्याच्यामध्ये बरीच सुधारणा झाल्यासारखी वाटतीये. ते मी ट्राय करीन. Thanks to her. आवडतायत Modak करायला, सो करत राहीन. Thank you.
नमस्कार, मी अनुश्री पटवर्धन. मला Modak आधीपासून करता येत होते, पण त्याच्यातल्या टिप्स आणि ट्रिक्स माहिती नव्हत्या छोट्या छोट्या, ज्या सायलीताईने सांगितल्या.
अच्छा अच्छा अच्छा.
खूप छान सांगितल्या तिने समजावून. सायलीताईने खूप छान Modak शिकवले, अतिशय छान डिटेल्ड शिकवलं सगळं.
नमस्कार, माझं नाव अपर्णा शिंदे. मी खूप वेळा हे तांदळाचे Modak करण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी नाही झाला. पण आज मॅडमनी इतक्या सुंदर प्रकारे मला आणि सोप्या पद्धतीने शिकवलं की मला माहीत पण नव्हती ही पद्धत. पण आता यापुढे माझे Modak बिघडणार नाही त्याची मला खात्री आहे. हे सगळे Modak मी स्वतः केलेले आहेत, जे मी कधी यापूर्वी प्रयत्न करून सुद्धा मला आले नव्हते.
सुंदर झालंय.
मला खायचे असतील दोन तर तू.
Lovely.
हा, म्हणूनच म्हटलं एवढा वेळ थांबलो.
हे आपण आपण केले ह्याच्यातच इतकं.
तो कोणाचे कोणाचे आहेत तुझे लावले होते? नाही.
नाही, मैत्रीचे छोटे लावले.
हा, ते एका ह्याच्यात होते ना, हे बघ, हे बघ, ह्याच्यातले असतील. वा, छान जमलाय की गो.
थोडा बसका झालाय पण ठीक आहे, जमला आहे, आनंद आहे.
हो, बरोबर आहे. आणि हा सरावाचाच भाग आहे, सरावाने अजून छान होतील नक्की.
हो, येस.
सायली इतके छान Modak लुसलुशीत आणि स्वतः Modak करून ते असं स्वतः खायचा आनंद काय असतो तो या निमित्ताने घेता आला आणि तो सगळ्यांच्याच चेहऱ्यावरती होता की स्वतःचा Modak करून खायचा.
हो, बरोबर.
त्यामुळे आता माझाही थोडा कॉन्फिडन्स वाढलाय, मी नक्की प्रयत्न करणार आहे.
नक्कीच.
आणि thank you so much Sayali, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि मला स्वतःलाही अटेंड करता आलं, बघता आलं.
welcome. मलाही मलाही खूप मजा आली तुझ्याबरोबर व्हिडिओ करून. Thank you.
Yes, so तुम्ही सायलीची कार्यशाळा नक्की अटेंड करा, हा व्हिडिओ बघा, तुमचे काही प्रश्न असतील तर सायलीला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत threecheers.